नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
बरं होईल सगळं. इनामदारचं तेवढं बघा या.
सगळ्यांनी लेखी अफिडेव्हिट करून दिलंय की आम्ही कधी अनुदान मागणार नाही
वीस वर्ष झाली
आपण दिलं होतं ना तेव्हा लिहून अफिडेव्हिट साहेब.
चला बरं होईल सगळं. इनामदारचं तेवढं बघा या.
सगळ्यांनी लेखी अफिडेव्हिट करून दिलंय की आम्ही कधी अनुदान मागणार नाही
वीस वर्ष झाली
आपण दिलं होतं ना तेव्हा लिहून अफिडेव्हिट साहेब.
एक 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 महिला बाहेर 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 बाकीच्या जाऊ द्या बाकीच्या जाऊ द्या.
ताई चला तुम्ही आहात आम्हाला.
नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.